हाय, काय गं?
अगं कुठे आहेस तू? आत्ता टीव्हीवर बातमी पाहिली. तू येतेस ना त्या रस्त्यावर नेहमीच्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालाय.
काय? ॲक्सिडेंट झालाय?
हो, ड्रायव्हरला गाडी व्यवस्थित चालवायला सांग आणि पोचलीस की फोन कर.
हो हो कळवते. बाय. दादा, गाडी जरा सावकाश चालवा. या रोडवर फार ॲक्सिडेंट्स होत आहे.
अहो मॅडम काळजी करू नका. अपघाती क्षेत्र आलं की माझ्या मोबाईलमध्ये अलर्ट येतो.
अलर्ट? कसला अलर्ट?
सावधान, पुढे अपघाती क्षेत्र आहे. कृपया वाहनाचा वेग कमी करा.
ठाणे आर टी ओने ब्लॅक स्पॉट हे ॲप बनवलेलं आहे. त्यामध्ये अपघाती क्षेत्र जवळ आलं की असा अलर्ट येतो. यात महिलांच्या सुरक्षेसाठी वन झिरो नाईन वन हा इमर्जन्सी क्रमांक देण्यात आलेला आहे. गरज भासल्यास तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पण डाउनलोड करू शकता.
हे काय? लगेच डाउनलोड करते.
जेवढ्या प्रमाणात अपघाताचं प्रमाण कमी व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात अपघाताचं प्रमाण कमी झालेलं दिसून येत नाही. ब्लॅक स्पॉट ॲपचं उद्दिष्ट असं आहे की तुम्ही अपघाती क्षेत्राजवळ गेल्यास तो लगेच अलर्ट करतो जेणेकरून ड्रायव्हर आपल्या वाहनाचा वेग नियंत्रित करतो. प्रवाशांची सुरक्षा तसेच ड्रायव्हरची सुरक्षा हेच परिवहन विभागाचे उद्दिष्ट आहे.
ठाणेकरांच्या सुरक्षित प्रवासासाठी ब्लॅक स्पॉट ॲप आजच डाउनलोड करा.